नमस्कार मित्रांनो, आपण जर दहावी पास असाल व mahajyoti मोफत टॅबलेट योजनेअंतर्गत आपण अर्ज करायला जात असणार तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीस या वर्षी ज्या सात कारणांमुळे जास्तीत जास्त अर्ज हे रद्द झाले त्या सात कारणांची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्राच्या मूळ रहिवासी नसणे. जर एखाद्या विद्यार्थ्याकडे अधिवास प्रमाणपत्र किंवा डोमोसाईल सर्टिफिकेट नसेल तर असा विद्यार्थी या योजनेअंतर्गत त्याचा अर्ज हा रद्द करण्यात येईल. एखादा विद्यार्थी जर परराज्यातील असेल व तो महाराष्ट्रात शिकत असेल तर असा विद्यार्थ्याचा अर्ज देखील हा बाद करण्यात येईल. मित्रांनो, दुसरे प्रमुख कारण आहे ते म्हणजे टक्केवारी कमी असणे. आपण जर शहरी भागातील असाल तर आपल्याला सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण हे दहावीला असायला असणे आवश्यक आहे व ग्रामीण भागातील असणार तर आपल्याला साठ टक्केपेक्षा जास्त गुण मिळणे हे आवश्यक आहे. मित्रांनो, अर्ज हा रद्द होण्याचे प्रमुख तिसरे कारण आहे ते म्हणजे योग्य शाखेत प्रवेश न घेणे. आपण जर विज्ञान या शाखेत प्रवेश घेतला नसेल व आपण विज्ञान व्यतिरिक्त आर्ट्स किंवा कॉमर्स या शाखेत प्रवेश घेतला असेल तरी देखील आपला हा अर्ज रद्द होईल. मित्रांनो, अर्ज रद्द होण्याचे चौथे प्रमुख कारण आहे ते म्हणजे खोटी माहिती भरणे किंवा एखादी माहिती लपवणे. मित्रांनो, आपल्याला लागू नसलेली माहिती जर आपण अर्जामध्ये भरत असणार तरी देखील आपला हा अर्ज रद्द होणार आहे. मित्रांनो, यापूर्वी जर आपण अशाच प्रकारच्या योजनेतून टॅबलेटचा लाभ घेतला असेल तरी देखील आपला हा अर्ज रद्द होणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जर आपण अर्ज केले असतील तरी देखील आपले अर्ज हे रद्द होणार आहेत. समजा आपण एकापेक्षा जास्त दोन अर्ज केले तर आपले या योजनेअंतर्गत दोघं अर्ज बाद होतील. म्हणून मित्रांनो, लक्षात घ्या की आपण एकदाच या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. अर्ज करायच्या अंतिम तारखेनंतर देखील जर आपण अर्ज केले असतील तर अशा परिस्थितीत देखील आपल्या अर्जाचा हा अंतिम तारखेनंतर विचार होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, अंतिम तारखेच्या अगोदरच आपण अर्ज करायचा आहे. म्हणून मित्रांनो, अर्ज करताना आपण घाई करू नका. व्यवस्थितपणे आपली कागदपत्रे, आपली पात्रता याचा विचार करा व अंतिम दिनांकापूर्वी आपण आपल्या जवळच्या सायबर कॅफेवर जाऊन फॉर्म भरा, जेणेकरून आपला फॉर्म हा बाद होणार नाही. आपण जर घरी स्वतः मोबाईलवर अर्ज भरला व काही कारणास्तव जर आपला अर्ज किंवा आपले फोटो योग्य प्रकारे अपलोड केले गेले नसतील तरी देखील आपला अर्ज हा बाद होत असतो. म्हणून आपण आपल्या सायबरच्या सायबर जवळच्या सायबर कॅफेवर जाऊन फॉर्म भरा, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ भेटेल. मित्रांनो, या योजनेसंदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा.